हॅलो हाय नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी दीपाली स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, हा व्लॉग आहे रक्षाबंधनचा. तर रक्षाबंधनच्या लगेच तर मला अपलोड करता नाही आला, कारण माझ्याकडे आलेले होते गेस्ट, त्यामुळे मला थोडाफार उशीर झाला आहे. होप सो तुम्ही अंडरस्टँड कराल. तर काय आहे ना, रक्षाबंधनची सुरुवात म्हणलं काहीतरी गोड करून करूया. त्यासाठी मी इथे गुलाबजामुन करण्याचा अट्टहास मांडलेला. त्यासाठी काय गिट्सचे पॅकेट आणलेलं, म्हणजे प्रीमिक्स घेतलेलं गिट्सचं. तर त्यासाठी काय गिट्सचा आटा हा मळून घेतला आणि थोडं थोडं पाणी करून छान असं मळून घेतलेलं. आणि त्याचे त्याच्यावर लिहिलेलं होतं की तीस गुलाबजामुन बनतात, पण मी मोठ्या साईजचे बनवले ना, तर तेरा गुलाबजामुन झालेले. आणि इकडे मी गुलाबजामुन बनवत होते तोपर्यंत एकीकडे मी पा पाक पण बनवण्यासाठी ठेवलेला. तर काय केलं ना, दोन वाटी साखर टाकलेली आणि त्याच्यासाठी मी दीड वाटी पाणी टाकलेलं आणि केसर पण टाकून घेतलं त्याच्यामध्ये. केसर हे ऑप्शनल आहे, माझ्याकडं इलायची नव्हती त्यासाठी मी केसर टाकलेलं. आणि काय ना, त्याला छान असं ढवळून घेतलेलं. आणि इकडे एकीकडे कढईमध्ये तेल पण तापत ठेवलेलं. तेलामध्ये छान असे गुलाबजामुन भाजण्यासाठी ठेवलेले. आणि आपल्याला म्हणजे तुम्हाला जर म्हणजे नॉर्मल गुलाबजामुन करायचा असेल तर तुम्ही त्याला ब्राऊन रंगावरती भाजू शकतात. मला थोडंसं म्हणजे का काळे गुलाबजामुन करायचे होते, त्यासाठी मी त्याचा रंग असा डार्क केलेला होता. आणि पाक हा आपल्याला रेडीच होता, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मी गुलाबजामुन लगेच टाकून घेतलेले. खूप यमी झाले होते बरं का गुलाबजामुन. मी त्याच्यामध्ये मुरत ठेवलेले आणि त्यानंतर मग तुमच्यासाठी एक गुलाबजामुन फोडून दाखवते आहे. खूप ज्युसी झालेले होते आणि खूप टेस्टी झालेले होते. बरं, तुम्हाला माहिती आहे का रक्षाबंधन हा सण का सेलिब्रेट करतात म्हणून? तर त्याची स्टोरी मी तुमच्यासोबत आज शेअर करते. वैदिक काळात पूर्वी देवदानवाच्या युद्धात दानवाच्या शक्तीपुढे देवाचंही काही चालत नसे. दानवाचा राजा याने देवाचा राजा इंद्र याला युद्धासाठी आव्हान दिलेले. इंद्र आपले वज्र घेऊन युद्धास निघाला. त्यावेळी इंद्राला विजय मिळावा म्हणून त्यांची पत्नी शची हिने विष्णूकडून मिळालेला एक दोरा म्हणजेच राखी इंद्राच्या हातावरती बांधली. त्या राखीच्या प्रभावाने इंद्राला त्या युद्धात विजय मिळाला व त्याचे गेलेले वैभव परत प्राप्त झाले. त्या दिवशी होती श्रावणी पौर्णिमा. तेव्हापासून त्याची स्मृती म्हणून मनगटावर राखी बांधण्याची पद्धत सुरू झालेली आणि हा रक्षाबंधनाचा सण सुरू झालेला. तर तुम्हाला ही स्टोरी माहिती होती का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला स्टोरी सांगता सांगता एकीकडे माझे भजेही तळून झालेले. सिंपल असे भजे केलेले, काही जास्त तामझाम नव्हती केलेली, कारण पंचमीच्या दिवशी मी कांदा भजी केलेली होती, त्यामुळे आता साधी भजी केलेली. म्हणलं वे नेहमी नेहमी तेच काय, तर काहीतरी वेगळं खाण्यासाठी हा असा प्रकार केलेला. आणि काय आहे ना मंडळी, माझ्या डोक्यामध्ये आज कुठली गोष्ट करायची ना हे रात्रीच माझ्या डोक्यामध्ये प्लॅन करून ठेवलेला असतो. म्हणजे दुसऱ्या दिवशी उठलं ना तर जास्त वेळ लागत नाही आणि गोष्टी ह्या सोप्या जातात पटपट करण्यासाठी. कारण अगोदर विचार का केला ना तर खूप इझी जातं. तुम्ही पण अशा पद्धतीने प्लॅनिंग करून करत जा, म्हणजे जास्त वेळ लागत नाही. आणि मी वाटाणे सकाळीच भिजत ठेवलेले होते, कारण मला वाटाणे बटाट्याची भाजी करायची होती. मग वाटाणे आणि बटाटे शिजायला ठेवलेले आणि एकीकडे पीठ पण मळून घेतलेलं. आणि तोपर्यंत माझ्या कियांची गडबड चालू होती. आणि म्हणलं राखी आहे अंकी यांची, ही सेकंड राखी आहे, फर्स्ट ही अगोदर झालेली आहे मागच्या वर्षी, तर आणखी काहीतरी स्पेशल करूया ह्यासाठी मी थोडंसं डेकोरेशन करायचं ठरवलेलं. ह्या माळा मी कियांचं जेव्हा अन्नप्राशन केलं होतं ना त्यासाठी घेतलेल्या होत्या, तेच आर्टिफिशियल माळा लावून थोडंसं डेकोरेशन केलेलं. आणि इथे मी रांगोळी काढायला बसलेले. कसं आहे ना, आपल्या हातामध्ये असतं आपल्याला कोणती गोष्ट किती स्पेशल करायची आहे. आणि माझा पूर्ण प्रयत्न असतो कितीही छोटा प्रोग्राम असेल ना त्याला आणखी म्हणजे इम्प्रेसिव्ह कसं करता येईल. मला पहिल्यापासूनच ही सवय आहे, स्पेशल फील करून द्यायला मला खूप आवडतं. मग काय, खुशी आणि साक्षी दोघीजणी आल्या होत्या कियानला राखी बांधण्यासाठी. कियानला खूप बहिणी आहेत पण त्या सगळ्या आहेत छत्रपती संभाजीनगरला. त्यांना म्हणलं होतं या, पण काय कुणाचं स्कूल वगैरे असल्यामुळे त्यांचं काही येणं झालेलं नाही. मग खुशीने कियानला क्यूटशी राखी बांधलेली आणि आहोंना पण बांधली. त्यानंतर साक्षीने दोघांना राखी बांधून घेतली आणि आम्ही त्यांना गिफ्ट्स आणलेले होते तेही दिले. की नंतर खूप नाटकं करत होता, त्याला अशी प्रत्येक गोष्ट ना एन्जॉय करायला आवडती, तो पण माझ्यावरच गेलेला आहे. सगळं जगलं पाहिजे, आयुष्य एकदाच भेटतं, प्रत्येक गोष्ट जगून घ्यायला हवी. मग साक्षीला गिफ्ट दिलं आणि त्यानंतर मग मीही बसले ऑक्शन करण्यासाठी. तर कियांचं ऑक्शन करायला बसलेले <laughs> त्यांनी काय केलं माहिती आहे का, ह्या दोघींच्या राख्या बांध बा त्यांना इझिली बांधून दिलेल्या आणि मी बांधत होते त्यावेळेस एवढे नाटकं करत होता ना, त्यांनी बांधलेल्या पण राख्या त्यांनी सोडायला लावल्या, माझी तर बांधूच दिली नाही आणि त्यांच्या पण सोडून टाकायला लावलेल्या. तर आता मला आहोंनी गिफ्ट दिलेला आहे मोबाईल, आता तोच मला सारखा कुठे पण मोबाईलच भेटणार. <laughs> आणि त्यानंतर खुशी आणि साक्षीला गुलाबजामुन दिले खाण्यासाठी आणि कियान पण जात होता त्यांच्याकडे खायला, तर त्या त्यांनाही चारत होत्या. आणि मी असं सिंपल असा लुक केलेला होता, कारण एवढं सगळं आवरून स्वतःला जे वेळ नव्हता जास्त तयार होण्यासाठी, त्याच्यामुळे साधं मी काही जास्त म्हणजे लावत नाही, पावडर लिपस्टिक बस संपला माझा मेकअप. आणि त्याच्यामध्ये मग मला द्यायची होती आता भाजीला फोडणी, तर या हिरवं वाटण करून घेतलेलं, त्यामध्ये काय टाकलेलं होतं, खोबरं, धने, डाळवा आणि कोथिंबीर, लसूण.
पाणी टाकून मस्त पेस्ट तयार करून घेतलेली आणि कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं, त्याच्यामध्ये टाकले जिरे, जिऱ्यांना चांगलं नाचू दिलं. त्यानंतर टाकले खडे मसाले. खडे मसाल्यांमध्ये काय टाकलं, लवंग, मिरे, दालचिनी आणि तेजपत्ता. ते पण चांगलं मस्त हलवून घेतलं आणि टमाटे टाकले, मस्त गरागरा सगळ्याला हलवून घेतलं आणि त्याच्यामध्ये टाकले सुके मसाले आणि आपण जे वाटण करून घेतलेलं होतं ते चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. सुक्या मसाल्यांमध्ये काय टाकलेलं, हळद, लाल तिखट आणि चना मसाला, बस एवढंच टाकलेलं आणि छान मस्त तेल सुटेपर्यंत भाजून घेतलेलं. ते भाजते तोपर्यंत मला इकडे बटाटे सोलून घ्यायचे होते. तर मग बटाटे सोलून घेतले, छान अशा मो-, मोठे मोठ्या फोडी केलेल्या, कारण बटाटे ऑलरेडी शिजलेले होते. मला चणे आणखीन थोडा वेळ म्हणजे वाटाणे आणखीन थोडा वेळ शिजवत ठेवायचे होते, त्यासाठी मी मोठे मोठे फोडी केलेल्या आणि तेही, अ, मसाल्यामध्ये टाकून छान असं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. त्यानंतर त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलं आणि, अ, थोडासा शेंगदाण्याचा कूट पण टाकायचा आहे आपल्याला, अ, ज्यावेळेस बटाटे टाकतो त्यावेळेसच, आणि त्यानंतर आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्ही या पद्धतीने एक वेळा भाजी ट्राय करून करा, ट्राय करून बघा, खूप छान लागते पुरीसोबत आणि चपाती भातासोबत पण खूप यमी लागते. पण मी आज काय भात केलेला नव्हता, कारण एवढं सगळं केलेलं आणि खाणारे आम्ही दोघंच तर संपत नाही, अ, त्याच्यासाठी मी भात केलेला नाही. आणि स्वयंपाक मी थोडा एक्स्ट्राच केलेला होता, कारण सॅटरडेला होतं रक्षाबंधन आणि संडेला होती अ, सुट्टी, पण आहो ना काही सुट्टीच नव्हती, त्याच्यामुळे माझा सगळा प्लॅन विस्कटलेला. तरी काही नाही, एक्स्ट्रा स्वयंपाक हा काही वाया जात नाही, दुसऱ्या दिवशी मग तोच खाल्लेला. आणि मस्त भाजी शिजली, त्याच्यावरती कोथिंबीर टाकली आणि एकीकडे काय केलं, अ, पुऱ्या राहिलेल्या होत्या तळण्यासाठी, अ, थोड्याफार पुऱ्या लाटून घेतलेल्या, म्हणलं, अ, इकडे एकीकडे तळण्यासाठी पण ठेवूया.
सगळे गोळे वगैरे तयार करून घेतलेले, मग हे थोड्याशा पुऱ्या पण लाटून घेतलेल्या, कारण एक एक करून तळत बसायला ना वेळ जातो आणि गॅसही वाया जातो, त्यामुळे थोडंसं स्टॉक करून ठेवलं ना म्हणजे पटपट तळायला आणि लाटायला मोकळं, त्यामुळे पुऱ्या थोड्याशा लाटून घेतलेल्या. मला ना थोडंसं अपसेटच वाटत होतं, कारण रक्षाबंधन असून मला जाता आलेलं नाही, पण काही नाही, मी त्यासाठी स्वतःला बिझी ठेवलेलं. रक्षाबंधन म्हणजे स्कूलमध्ये असताना तर खूप भारी सेलिब्रेट करायचो. मी तर नाही का जेवढे क्लासमध्ये आमच्या विद म्हणजे क्लासमेट असायचे ना मुलं, त्यांच्यासाठी राख्या घेऊन जायचे आणि प्रत्येकाला बांधायचे. अगोदरच एक्साइटमेंट असायची आणि विचारायचे तुला बहीण नाही ना, मग त्याच्यासाठी आणखी खास राखी घेऊन जायचे. अशा पद्धतीने आमचं स्कूल टाईममध्ये रक्षाबंधन सेलिब्रेट व्हायचं. आणि भावाला पण राखी बांधली नाही त्यासाठी पण वाईट वाटत होतं. काही नाही, पण मोठी ताई तिथेच असते, त्यामुळे ती त्याला बा राखी बांधतेच, आम्ही दोघी जरी नाही गेलो तर.
तर मंडळी, तुम्ही कसं रक्षाबंधन सेलिब्रेट केलं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि एकीकडे माझ्या पुऱ्या तळून झालेल्या आणि त्याचबरोबर किचन वाटाही लगेच साफ करून घेत होते. म्हणजे किचन स्वच्छ दिसलं ना मनाला प्रसन्नता वाटते. आणि लगेच घा खाली पडलेला पसारा पण उचलून घेतलेला आणि घर पण झाडून घेतलेलं, कचरा वगैरे भरून घेतला आणि अशा पद्धतीने ताट रेडी केलेलं.
सकाळपासून ज्याच्यासाठी एवढी सगळी धावपळ चालली होती ती वेळ होती आता टेस्टिंगची. स मस्त असं ताट वाढून घेतलेलं होतं आणि बसलो आम्ही सगळेजण जेवण करण्यासाठी, की यांनाही खाऊ घातलेलं, त्यालाही सगळं खूप आवडलेलं. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन मंडळी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा हां. आणि चला भेटूया नवीन अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि.